नमस्कार, मी भाग्यश्री. आणखी एक नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर उद्या होती vatpournima, तर आदल्या दिवशीच माझी तयारी चाललेली आहे. तर रांगोळी छान अशी काढली, त्याचबरोबर दोन्ही हाताला मेहंदी वगैरे काढली. तर कशी आली मेहंदी नक्की कमेंट करून सांगा मला. आणि त्याचबरोबर रात्री उशिरा आहे ना, तर 2 फुलपात्र डाळ जी आहे ती मी भिजू घातलेली आहे. भिजल्यानंतर डाळ छान अशी शिजते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच उठले होते मी, 4:30 वाजता उठले, थोडंसं फ्रेश वगैरे झाले, एक्झरसाईज वगैरे केली आणि त्याच्यानंतर मग मी आता झाडून काढायला घेते. पहिल्यांदा सगळेजण झोपलेलेच होते. होळींची पण म्हणजे दुपारची ड्युटी होती, त्याच्यामुळं म्हटलं ते पण खाऊन जातील म्हणून लवकरच माझं स्वयंपाकाचं तयारीसाठी लवकर उठले होते मी. तर इथे ना झाडून काढत होते मी पहिल्यांदा. तर काल मेहंदी काढलेली ती माझ्या आणि ऋषीच्या हाताची मेहंदीचं सगळं ते असं पडलेलं होतं. तर आता वाजलेले आहेत 5. तर आंघोळ वगैरे केली मी झाडून काढल्यानंतर, छान असे केस वगैरे धुतले. त्याच्यानंतर मग फरशी पुसायला घेते मी आता. तर किचनमधलीच आणि मधली तिथली फरशी पुसून घेते मी, बाथरूमच्या पुढचं तिथलं आणि किचनमध्ये पलीकडच्या साईडला सगळेजण झोपले होते. म्हटलं उठल्यानंतर तिकडची घेता येईल पुसून. मग इथलीच तेवढी फरशी सगळीकडची पुसून घेतली. आज vatpournima, वटपौर्णिमेचा दिवस म्हणजे कसं आपल्या सणांपैकी एक पूर्ण महत्त्वाचा सण मानला जातो की सावित्रीने सत्यवानाला मिळवण्यासाठी कसं व्रत केलं होतं, तर त्याची कथा आहे यामागची. तर तसंच सगळ्या बायका आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आजच्या दिवशी व्रत करत असतात. आणि त्याचबरोबर आमच्या इकडं तर अशी पद्धत आहे की जोपर्यंत पूजा करत नाही तोपर्यंत म्हणजे उपवास पकडायचा आणि नंतर मग सोडते तो उपवास. फरशी वगैरे पुसली की त्याच्यानंतर मग देवपूजा करून घेतली पहिल्यांदा मी. सकाळ सकाळी छान वाटतं देवपूजा करायला. तर 5 साडेपाच वाजले असतील त्यावेळेस माझी देवपूजा वगैरे झाली आणि नंतर मी घातलेली आहे डाळ शिजायला. तर बघा छान अशी डाळ भिजलेली आहे, मी तुम्हाला दाखवत होते. तर 2 पाण्याने आणखीन धुवून घेतली आणि नंतर गॅस चालू केला आणि कुकरमध्ये गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. आणि नंतर आहे ना डाळीमध्ये मी थोडंसं मीठ टाकलं, हळद टाकलेली आहे आणि थोडंसं तेल पण टाकलेलं आहे, जेणेकरून डाळ आपली आहे ना छान अशी शिजेल आणि सगळीकडं म्हणजे सगळ्या बाजूने शिजली जाईल त्यासाठी. आणि बारीक गॅसवरती आहे ना मी 5 शिट्ट्या काढून घेतल्या होत्या डाळीच्या. डाळ एकदम गाळा शिजवून घेतली, जेणेकरून आपल्याला नंतर आहे ना पुरण वाटताना जास्त त्रास होणार नाही.
ते सगळं टाकलं, त्याच्यानंतर मग मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता झाकण लावून आहे ना 4 ते 5 शिट्ट्या काढून घेते बारीक गॅसवरती. तर इथं बघा आपली डाळ एकदम छान शिजलेली होती. त्यातलं मग येळवणी काढून ठेवलं मी साईडला आणि 2 फुलपात्री डाळ होती तर त्यासाठी मी 2 फुलपात्री गूळ घेतलेला आहे. आणि इकडच्या साईडला तोपर्यंत मी पीठ मळून ठेवलं आणि भज्याचं पण तिंबून ठेवलं होतं. आणि नंतर आहे ना डाळ जेव्हा आपण पुरतत होतो पुरण जेव्हा चटका देत होतो तर त्यावेळेस आहे ना त्यामध्ये मी सुंठ, बडीशोप आणि इलायचीची पावडर करून पण टाकलेली होती. त्याने ना छान अशा पोळीला चव येते. इथं बघा आता 6:30 वाजले होते. हर्षू उठून आला होता माझ्यापाशी. मी नेमकं पुरण वाटायला घेतलं की तोपर्यंत हर्षू उठून आला माझ्याकडं. त्याला थोडंसं जवळ घेतलं आणि नंतर मग तो माझ्यापाशीच बसला आणि खेळत होता, माझ्याशी गप्पा मारत होता. मग नंतर मी पुरण सगळं वाटून घेतलं. होतोय. तर आता इथं झालेलं आहे माझं पुरण वाटून. त्यानंतर मग मी घेतलेलं आहे भजी आणि पापडी तळण्यासाठी. तर आधी ना सगळ्या पापड्या, कुरडया, त्याचबरोबर मुलांना आवडतात म्हणून बॉब्या वगैरे सगळं तळून घेतलं. आणि भजी जी आहेत तर ती फक्त थोडीशीच तळून घेतली, जेणेकरून म्हणजे फौजींपुरती आणि देवाला नैवेद्य दाखवत तेवढेच म्हणजे असं तळून घेतली आणि मुलं खातील अशी. बाकीची मग जसे लागतील तसे गरम गरम करणार होते मी भजी, म्हणून हे सगळं तयार करून घेतलं. आणि नंतर पहिल्यांदा फौजींना ताट तयार करून दिलं, कारण त्यांचा ड्युटीचा टाईम झालेला होता. छान असं ताट तयार करून घेतलेलं आहे इथं मी फौजींसाठी. गुड मॉर्निंग, नमस्कार, मी भाग्यश्री. आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि बेत असाल. तर सकाळची धावपळ तर तुम्ही माझी पाहिलीच, तर आता सगळा स्वयंपाक झालेला आहे, तुम्हाला पण दाखवते. हे ना नैवेद्य तयार करून घेतलेले आहेत मी आधी देवासाठी आणि तिकडं वडाला पूजण्यासाठी. त्यानंतर इथं पोळ्या आणि चपात्या झालेल्या आहेत. इथं भजी, पापडी, त्याचबरोबर बॉब्या वगैरे सगळं तळलेलं आहे मुलांसाठी. इथं आहे रस, ह्याच्यात आहे भात आणि इथं आहे आपली येळवणीची आमटी. तर सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, भांडी वगैरे राहिलेली आहेत तर तसेच ठेवते आणि आता आवरते. पूजा करून आल्यानंतर मग उपवास वगैरे सोडायचा आणि पूजा पण कशी करते ते पण तुम्हाला दाखवते मी. तर पूर्ण ब्लॉग बघायला विसरू नका. चला तर मग थोड्या वेळाने बोलते तुम्हाला. इथं पूजेचं ताट तयार करून घेतलेलं आहे मी. हा ब्लॉग खूपच मोठा होईल म्हणून नंतरच्या ब्लॉगमध्ये पूजा कशी केली ते मी शेअर करणार आहे, तर तो पण ब्लॉग पाहायला विसरू नका. चला तर मग भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये.